नमस्कार. व्हिडिओ आपण खूप दिवसानं बनवला आहे. त्याला कारण एकच आहे, कारण की आपण काय प्रोफेशनल ब्लॉगर नाही आहे किंवा व्हिडिओ बनवणे आपला बिझनेस नाही किंवा इन्कम सोर्स नाही किंवा जेणेकरून की आपल्या व्हिडिओ बनवलेच पाहिजे, पोस्ट केलेच पाहिजे. आता हे पोस्ट करण्यामागं कारण आहे तसं जे आता जे 5 तारखेला राजसाहेब आणि उद्धव साहेब यांची जी सभा झाली, विजयी सभा, I think विजयी सभाच म्हणू शकतो त्याला, त्याला विजयी सभाच नाव होतं मला वाटतं I think. आणि त्याच्यावर पार्श्वभूमीवरतीच नाही का प्रत्येक नेत्यांचे किंवा पक्षाचे कार्यकर्ते, मग प्रत्येक कार्यकर्ता म्हणतोय की माझा नेता कसा बरोबर आहे किंवा समोरचा नेता कसा चुकीचा आहे, हे ठरवण्याचं काम चालतंय. तर मार्केटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये त्याच्यात चर्चा आहे. आणि मुळामध्ये काय आहे की व्हिडिओ बनवण्यामागे आणखी एक कारण की आता ह्या गोष्टीला जवळपास 18 ते 19 दिवस झालेले, आज जवळपास 23 तारीख आहे, तरी या गोष्टी मार्केटमध्ये चर्चा किंवा त्यांना अजून काय म्हणतो डिमांड आहे किंवा ट्रेंडिंगला आहे जवळपास ते, तर अजून त्याच्या चर्चा आहे. तर त्याच्यावरती म्हटलं व्हिडिओ बनवा. आणि मित्र पण मला म्हटलं की तुझं मत का नाही म्हटलं. आता वैयक्तिक सांगायचं तर राजकारण आपला हा पिंड नाही की आपल्याला आमदारकी खासदारकी किंवा काही म्हणतो आपण, ते तर लांबच राहिले, किंवा सदस्यपद किंवा ग्रामपंचायत सरपंच हे काही इलेक्शन आपलं नाहीच आहे किंवा ते लढवायचे जेणेकरून आपल्याला, त्यामुळे हे फक्त माझं निरीक्षण असतं. आता निरीक्षण म्हणजे आता सामान्य जनता म्हटलं आपण फक्त निरीक्षणच करू शकतो. आणि हे जे मी मांडतोय आता हे माझं निरीक्षण हे निष्कर्ष आहे किंवा नाही का, हे काय घडलं कसं घडलंय आपण. आणि याच्यामध्ये जे नेत्यांचे जे कार्यकर्ते त्यांना मी आता सांगतो की जर तुम्ही जर त्याच्यापेक्षा नेत्याला जर जास्त दर्जा देत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ आत्ता स्किप करून टाका, कारण की हा तुमच्या लायकीचा व्हिडिओ नाही, हा फक्त एज्युकेशनल पर्पज व्हिडिओ आहे तो सामान्य जनतेला. आणि आत्ता सपोज जे पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा आता नगरसेवक ह्याचे त्याचे इलेक्शन लागतील तर ह्याच्यातनं जर त्यांना काही बेनिफिट घेता येत असेल किंवा राजकारण कसं आहे, कारण की राजकारण हे समजणं डोक्याच्या पलीकडे दिसतं, हे कधीच राजकारण नसतं, हे असं माझं वैयक्तिकमध्ये. आता काही जण परत तेच म्हणतील तू मोठा सरपंच आहे, सदस्य आहे का कोण आहे तू, तर मुळामध्ये माझं एकच मत आहे किंवा नॉलेज असणं म्हणजेच तुम्ही आमदारच झालं पाहिजे किंवा सरपंच झालं पाहिजे, सदस्य झालं पाहिजे असं मत माझं वैयक्तिक असलंच पाहिजे असं नाही. सचिन तेंडुलकर जे होऊन गेले त्यांचे रन्स किती होते, पण त्यांच्या जे कोच होते रमाकांत आचरेकर सर, त्यांचे तेवढे रन्स आहेत का? याचा अर्थ असा होत नाही ना की रमाकांत आचरेकर सरांना त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये तेवढं स्किल नव्हतं किंवा नाही का त्यांना खेळ जमत नव्हता. ते सचिन तेंडुलकर सरांपेक्षाही ग्रेट होते आणि आहेच. हा त्यातला एक सांगायचा भाग. तर चला तर आपण सुरुवात करूया. आता सुरुवात करतो आपण घटनाक्रमाने. घटनाक्रम म्हणजे काय, एखादी जी गोष्ट घडते त्याला एक घटनाक्रम असतो. उदाहरणार्थ जी एक गोष्ट घडते ती अचानक घडत नाही. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तुम्हाला तर जेवण आपण जेवायला बसतो ते काय डायरेक्ट घेतलं आणि जेवत नाही, त्याच्यासाठी जेवण तयार होतं ना, तसा हा प्रकार आहे घटनाक्रम. म्हणजे त्याच्यासाठी 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष किंवा 6 महिने काहीतरी स्टोरी असते पाठीमागे, काहीतरी घडतं त्यावेळेस ती घटना घडते. आता त्या घटनाक्रम पहिला समजून घेऊ, त्यानंतर मी माझं निरीक्षण किंवा निष्कर्ष म्हणा मी सांगतो तुम्हाला पुढं. आता राजसाहेब किंवा उद्धव साहेब हे एकत्र येणार हे ठरलं कधी जवळपास, किंवा हे ठरायला कारण तर पाहिजे ना काहीतरी, किंवा मग ते काय डायरेक्ट फोन केला का चल बाबा आपण उद्या एकत्र येऊ आणि ते मराठीचा मुद्द्याचं GRचं ते आपण काय काय असं नाही होत. ते कसं झालं की बा राजसाहेब ठाकरे आता जे राजकारणामध्ये आहेत त्यांना तर बऱ्यापैकी 90% तर माहितीच आहे, हे फक्त सामान्य जनतेसाठी किंवा जे आता नवीन आहेत नौखे आहेत त्यांच्यासाठी. राजसाहेब ठाकरे आणि महेश मांजरेकरांचा जो पॉडकास्ट झाला किंवा आपण त्याला मुलाखतही म्हणू शकतो, त्या मुलाखतीमध्ये त्या चर्चांना चर्चा झाली. आपण काय हे नाही तो पॉडकास्ट तुम्ही नीट बघा, काय त्याच्यामध्ये लगेच म्हणले नाही की बा आता आम्ही एकत्र आलो एकत्र, या चर्चा झाली. घटनाक्रम कसा चेक करायचा असतो आपण काय म्हणतो, तर वरतून ताक ओळखायला, हेच आता जवळपास आम्ही शिकलोय किंवा शिकतोय म्हणा. तर राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांना मनसेचे जे महेश मांजरेकर त्यांची जी पॉडकास्ट झाली, मुलाखत झाली, त्याच्यामध्ये ते चर्चा झाली. त्याच चर्चेला दुजोरा उद्धवसाहेब ठाकरेंनी दिला. मी काय म्हणतोय, सकारात्मकता दाखवली, दुजोरा सकारात्मकता दाखवली म्हणजे आता तुम्ही समजून घ्या, शब्द महत्त्वाचे इम्पॉर्टंट. लगेच आपण काय करतो, अर्थाचा अनर्थ करतो. सकारात्मकता दाखवली, पण आता ठीक आहे. त्यानंतर मुद्दा काय होतो की पण येणार मुद्दा काय, काहीतरी कारण पाहिजे ना. आज जर मी आणि समजा कुणी एकत्र येणार त्याला कारण पाहिजे ना. जे व्यक्ती कधी जवळपास 10-15 वर्ष 18 वर्ष एकत्र आले नाही किंवा चर्चा नाही समज, एकत्र यायला कारण पाहिजे ना. आणि कारण येणं म्हणजे ते काय घरगुती किंवा घरगुती विसंवाद नाही आहे किंवा काल भांडलो आज बोललो, त्याच्याकरता कार्यकर्त्यांना पण पटवून दिलं पाहिजे ना की आपण त्यांच्या मागे का जातोय किंवा आपण एकत्र का येतोय, हे पण इम्पॉर्टंट आहे ना. त्याच्यासाठी त्यांना एक मुद्दा दिला जातो. आता नीट शब्द आहे का, मी काय म्हणतोय, मुद्दा दिला जातो. याचं कारण मी तुम्हाला एंडिंगला कळेल, व्हिडिओ पाहता पाहता मुद्दा दिला. याचा अर्थ असं नाही म्हणत की बा ह्याने मुद्दा दिला त्याने मुद्दा दिला, हे माझं निरीक्षण निष्कर्ष परत एकदा सांगतोय, त्यांना मुद्दा दिला जातो. मग त्या मुद्द्यावरती काय होतात की त्या मुद्दा असा मुद्दा येतो की त्याच्यामध्ये दोन्ही कार्यकर्ते पेटून उठतात. त्यानंतर जे आपले मीडिया आहे, मीडिया पण त्या चर्चेला उधाण देते नाही का, मग त्या चर्चा रंगू लागतात. आणि हा मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये कार्यकर्ताही नाराज होऊ शकत नाही की नाही नाही नको त्यांच्याबरोबर जायला, ते असे हे ते तसे हे हे ते. कारण की काय होतं की राजकारणामध्ये मुद्दा इम्पॉर्टंट असतो आणि हा जो मुद्दा आहे हा दोन्हींना बेस्ट होता. कारण की मराठी आता दोन्हीकडे जे हे मराठी वोटर आहेत, मराठी वोटरसाठी तो मुद्दा एकदम परफेक्ट होता, म्हणजे जेणेकरून कार्यकर्ते एकत्र येणार आणि कार्यकर्ते उद्या जे काय वाद विवाद असतील ते सगळे विसरून जाऊ शकतात, बरोबर, विसरून जाऊ शकतात हे मी सांगतो तुम्हाला. कारण की मग त्याच्याकरता हा मुद्दा एकदम परफेक्ट त्यांना दिला जातो <laughs> किंवा घेतला जातो, ते पुढे मी सांगितल्यापर्यंत सांगतो. त्यानंतर लोक तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल किंवा उद्धवसाहेब ठाकरे सॉरी राजसाहेब ठाकरे आणि फडणवीस साहेबांची एक चर्चा होती, मीटिंग होती, बरोबर. आता ती कुठं होती काय होती ते तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, तेवढे अभ्यास तुम्हीच करा, आता एवढं नाही सांगत बसत मी. तर आता ऑब्व्हियसली त्याचा आपल्याला विषय तर माहीत नाही आहे की बा काय झाले काय नाही.
पण त्या मीटिंगमध्ये काय झालं हे ना उद्धव साहेब बाहेर बोलले, सॉरी राजसाहेब ठाकरे ना बाहेर बोलले ना फडणवीस साहेब बाहेर बोलले. I think त्यांच्या असतील पर्सनल किंवा गप्पा किंवा काही असतील, पण हा मुद्दा पण त्याच्यामध्ये धरला पाहिजे किंवा त्याच कालावधीमध्ये त्यांची भेट झाली. त्याच्यानंतर आता तुम्ही 5 तारखेला जर सभा बघितली असेल तर 5-6 तारखेला सभा किंवा नंतरही म्हणा, उद्धव साहेब जे ते वैयक्तिक फडणवीसांवरती टीका करतात किंवा शिंदेंवरती टीका करतात, पण फडणवीसांवरती राज ठाकरेंनी टीका केलेली नाही, वैयक्तिक टीका त्यांच्यावरती केलेली मला तरी निदर्शनास नाही आली, किंवा जे टीका करण्याचा जो त्यांचा बाणा आहे तो बाणा मला मिसमॅच झाला त्याच्यामध्ये. आणि दुसरा एक मुद्दा, त्याच्यामध्ये ज्या सभेमध्ये हिंदुत्व कसं टाळण्यात येईल किंवा दूर करण्यात येईल, जाणीवपूर्वक कसं करण्यात याचा पूर्णपणे बंदोबस्त केला. याचा अर्थ असा नाही की ते हिंदुत्व नाही किंवा हिंदुत्व विरोधी आहे, हा पण मुद्दा नाही आहे, पण ते घडतंय बघा कसं, तो जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स लय इम्पॉर्टंट असतो कुठल्या गोष्टीला. मग ते घडण्यामध्ये बघा की बा हिंदू आणि हिंदुत्व हा असा मुद्दा आहे की तो खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती जवळपास मागील 70 वर्षे जवळपास राजकारण झाले, आत्ताही राजकारण आहे, पुढेही होतच राहणार आहे. तो मुद्दा हा संपणारा मुद्दा नाही. जशी महागाई कमी होऊ शकत नाही, कुठलंही सरकार आलं तरी महागाई कमी करू शकत नाही, तो एक अर्थव्यवस्थेचा भाग असतो. त्याचप्रमाणे हा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, तो राजकारणातून दूर जाऊ शकत नाही. मग तो जाणीवपूर्वक कसा दूर करण्यात आला, आता त्याचं जे निष्कर्ष आहे किंवा तुमचं मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता हे सांगितलं मी घटनाक्रम, आता मी माझा निष्कर्ष किंवा निरीक्षण सांगतो तुम्हाला. आता माझं हे निरीक्षण जे आहे की बाबा हे घडलंय कसं किंवा का, एक घटनाक्रम सांगितल्यानंतर आता इलेक्शन आहेत, मुंबई महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, भरपूर इलेक्शन्स आहेत. मग मुंबई महानगरपालिका इतकी इम्पॉर्टंट आहे की राज्याचा जेवढा काय बोलतो खजाना नाही ना, तेवढा एका राज्यांचा खजाना नाही तेवढा मुंबई महानगरपालिकेचा आणि एशियातली सगळ्यात टॉपची ती महानगरपालिका आहे. त्यामुळे ती आपल्या ताब्यात असणं हा खूप आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ही काय बोलतो आपण, एका राज्यापेक्षाही महत्त्वाची निवडणूक आहे. बाकीच्याही निवडणूक आहेत, पंचायत समिती, नगरपालिका या वगैरे नाही का, आता आमच्या इकडच्या लोणावळ्याच्या नगरपालिका लागतील, त्या पण इम्पॉर्टंट आहेत, नाही असं नाही, पण ही खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग याच्यामध्ये काय चालतं, तर याच्यामध्ये चालतो मराठी अमराठी. आता इथून पुढे तुम्ही नीट लक्ष द्या, मराठी अमराठी जातपात विषय घेत नाही आणि तो मुंबईमध्ये चालतच नाही, चालतो थोड्याफार प्रमाणात पण इतका नाही मराठी अमराठी, कारण की अमराठी वर्ग खूप प्रमाणात आलेला आहे. आता तुम्हाला आठवत असेल केम छो वर्ली वगैरे बोर्ड पण लावावे आपण टीका करत नाही कोणावर, हे सांगतोय तुम्हाला, केम छो वर्ली हे जो बॅनर त्यावेळेस लावायला लागत असेल तर विचार करून झाला की अमराठी वर्ग तिथं असल्याशिवाय हे गोष्टी घडत नाही किंवा कराव्या लागत नाही. त्यामुळे तो गोष्ट आता त्याच्यामध्ये काय होईल किंवा हे आपण समजू शकतो की मराठी वर्ग समजा उद्या उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र झाले तर मराठी वोटर त्यांच्याकडे जाईल आणि अमराठी वोटर समजा BJPकडे किंवा शिंदे साहेबांकडे किंवा त्या युतीकडे राहील, असं जनतेचं मत आहे. पण माझं याच्यावरती मत असे की मराठी वर्ग वोटर समजा तिकडे गेला, अमराठी इकडे राहिला, पण जो सुशिक्षित अमराठी वर्ग मराठी वर्ग आहे, जो सुशिक्षित अजूनही तो कोठा BJPकडे जशाचा तसा आहे, म्हणजे तो त्यांचा कमी होणार नाही. प्लस अमराठी जे काही प्रमाणात तिकडे होते ते उलटे इकडे येणार आहेत नाराज होऊन, म्हणजे याचा बेनिफिट कुणाला आहे हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. जसं मगाशी म्हटलं की हा मुद्दा दिला गेला, आता त्या मुद्द्याच्या अनुसरून आपण सांगतोय की BJPला याचा फायदा होणार, बरोबर. आणि मुळामध्ये म्हणजे आता उद्धव साहेब ठाकरे यांना फायदा आहे का, तर मुळात नाही. माझं वैयक्तिक मत आहे, राजसाहेब ठाकरेंना 101% फायदा आहे. का? कारण की राजकारणामध्ये ग्राउंड लागते खेळायला. जसं की क्रिकेटमध्ये जर तो ग्राउंड असेल तरच क्रिकेट खेळायला मजा येते. गल्ली क्रिकेट जरी फेमस चांगलं वाटत असेल तरी जे ग्राउंडवरती मजा आहे ती येत नाही. आणि राजकारण हे मोठं ग्राउंड लागतं. राजसाहेब ठाकरेंचं मुंबईचेही नगरसेवक म्हणावे तितके नाही, 20, 24, 25, 26, 27 काय असतील ते असतील नगरसेवक. आणि आमदारकीचा आता जो 10 वर्षाचा जो कार्यकाळ निघून गेला त्याच्यामध्ये आमदारकी तुम्ही पाहिले असेल, त्यांना म्हणजे नाच्याबरोबर लोकांनी नाकारले. याचा अर्थ असा नाही की ते फेमस नाही किंवा हे नाही, ते एकमेव असे कार्य नेते की ते पैसे न देता त्यांना लोक जमा होतात. पण हा मुद्दा वेगळा आणि राजकारण वेगळा. आणि त्यांना पाहिजे खेळायला ग्राउंड. मग ग्राउंड कुठं भेटलं? जर उद्धव साहेब आणि राजसाहेब जर एकत्र आले तर ग्राउंड भेटणार कोणाला खेळायला? राजसाहेब ठाकरेला. ज्या ग्राउंडवरती उद्धव साहेब ठाकरे एकटे खेळत होते त्या ग्राउंडवरती जर राजसाहेब ठाकरे जर खेळायला आले तर आपसुकच जागा कमी होणार किंवा अर्ध्या ग्राउंडवर तू खेळ, अर्ध्या ग्राउंडवर मी खेळतो. समजा आता जे 60 I think 60-70च्या आसपास काहीतरी शिवसेनेचे उद्धव साहेबांचे नगरसेवक आहेत, त्याच्यामधनंच जागा त्यांना दिल्या जाणार. म्हणजे फायदा काय नसा झाला राजसाहेब ठाकरेंचा. तर याच्यामध्येच म्हणजे मी काय म्हणतोय, मी म्हणत नाही की BJPलाच 101% फायदा आहे, पण निरीक्षण बघा तुम्हाला सांगतोय मी. त्यानंतर जे एकनाथ शिंदेवरती पण कशी जबर बसवली किंवा त्यांच्या मुसका आवळण्याचं पण काम झालं. आता ते कसं, आता एकनाथ शिंदे साहेबांच्या पण बघा मी सांगतो तुम्हाला, त्यांना नाही का आपण मुसक्या आवळणे शब्द नाही योग्य होत म्हणा, किंवा नाही का त्यांच्यावरती थोडीशी देखरेख किंवा नाही का चारी बाजूने दाबण्याचा प्रयत्न तोही झाला. कसा? कारण की जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले तर मराठा वोटर तिकडे शिफ्ट होणार आणि शिंदे साहेबांची 70% वोटिंग काय आहे मराठी. फटका कुणाला बसणार? जिथं शिंदे साहेबांचे नगरसेवक उभे तिथली ती वोटिंग डायरेक्ट ट्रान्सफर उद्धव साहेब किंवा राजसाहेब त्यांचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना होणार. मग याच्यामध्ये काय झाले की शिवसेनेने ना सॉरी BJPला ही एक भीती पण होती एकनाथ शिंदेपासून. ती कशी, एकदा माणसाचं दुधाने तोंड भाजलं की माणूस ताकही फुंकून घेतो. एकदा त्यांच्याबरोबर जी घटना घडली त्यामुळे ते घडू शकतात. कारण की मुंबई लगतच्या ज्या नगरपालिका आहे त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी शिंदे साहेबांचं वर्चस्व आहे. मग तिथेही त्यांच्या एकदम ट्रॅपमध्ये अडकले. मग ह्याच्यामध्ये काय झाले की उद्धव साहेब ठाकरे ट्रॅपमध्ये अडकले असं माझं मत आहे. आता तो कुणी टाकला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि एकनाथ शिंदे जे साहेब आहे त्यांना पण एक जबर किंवा वचक बसवण्याचं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. आता ह्याच्यातनं निष्कर्ष सांगतो, हे झालं माझं निरीक्षण. आता निष्कर्ष सांगतो. तर राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारला तर सध्या याच्यामधनं आपण नाहीच करू. हे चारच मुद्दे मुंबई महानगरपालिकेत धरले. ह्या सगळ्या गेममध्ये मला माझं निष्कर्ष किंवा निरीक्षण एकच आहे ना, उद्धव साहेबांना वाटतं की ही गेम मी खेळतोय, किंवा राजसाहेब ठाकरेंना वाटत असेल की ही गेम मी खेळतोय, किंवा एकनाथ शिंदेंना वाटत असेल. पण माझ्या वैयक्तिकमध्ये हा गेम BJPनेच परफेक्ट गेम केलेला आहे. का की ह्याच्यातून जो बेनिफिट होणार आहे तो 101% तो BJPलाच होणार आहे. आता असं नाही की बाबा बाकीचे पक्ष हारले हे तसा मुद्दा नाही, पण हे जे माझं निरीक्षण, आता काय म्हणते तुला मला काय राजकारण करतं मागायचे सांगितले बरोबर, तो तुमचा मुद्दा तुमच्यापाशी काय, तुम्हाला शिव्या द्यायच्या शिव्या द्या, काय करायचं ते करा. पण हा मुद्दा जर पटला असेल तर लाईक शेअर तर नक्कीच करा, कारण की लोकांपर्यंत पोहोचू द्या व्हिडिओ. पण हे निरीक्षण कसं वाटलं, जर अजून तुम्हाला एक डिटेलिंग पाहिजे असेल तर डिटेलिंग पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल तसं. आता नवीन एक मुद्दा आला आहे कोकाटे साहेबांचा काहीतरी रम्मी खेळण्याचा, त्याच्यावरती जमलं तर आपण व्हिडिओ बनवून नक्की त्या काय स्टोरी माहिती आपण असाच कॅज्युअल बनवू शकतो म्हणा. चला धन्यवाद.